तुम्ही बँकेच्या नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी नामी संधी चालून आली आहे. बँक ऑफ बडोदामध्ये बंपर भरतीसाठी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. या भरतीअंतर्गत स्पेशालिस्ट ऑफिसर पदासाठी भरती करण्यात येईल. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी इच्छुक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल करावा. इच्छुक आणि पात्र उमेदवार bankofbaroda.in या अधिकृत वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज दाखल करू शकतात. बँक ऑफ बडोदानं या भरती मोहिमेद्वारे संस्थेतील 1267 व्यवस्थापक आणि इतर पदे भरली जातील. अर्जाची प्रक्रिया आता सुरू झाली असून उमेदवार त्यांचे अर्ज सबमिट करू शकतात. 17 जानेवारीपर्यंत इच्छुक या भरतीसाठी अर्ज करू शकतात. पात्रता, निवड प्रक्रिया आणि इतर तपशील काय असणार आहेत ते पाहूयात. रिक्त जागा तपशील. विभाग ग्रामीण आणि कृषी बँकिंग 200 पदे, विभाग किरकोळ दायित्वे 450 पदे, विभाग MSME banking 341 पदे, विभाग माहिती सुरक्षा 9 पदे, विभाग सुविधा व्यवस्थापन 22 पदे, विभाग कॉर्पोरेट आणि संस्थात्मक क्रेडिट 30 पदे, विभाग वित्त 13 पदे, विभाग माहिती तंत्रज्ञान 177 पदे, विभाग एंटरप्राइज डेटा मॅनेजमेंट ऑफिस 25 पदे. पात्रता निकष. ज्या उमेदवारांना या पदांसाठी अर्ज करायचा आहे ते येथे उपलब्ध तपशीलवार अधिसूचनेद्वारे शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा तपासू शकतात. निवड प्रक्रिया. निवड प्रक्रियेमध्ये ऑनलाईन चाचणी, सायकोमेट्रिक चाचणी किंवा पुढील निवड प्रक्रियेसाठी योग्य समजल्या जाणाऱ्या कोणत्याही चाचणीचा समावेश असू शकतो. त्यानंतर गटचर्चा आणि किंवा उमेदवारांची मुलाखत. ऑनलाईन चाचणीमध्ये पात्रता. ऑनलाईन चाचणीमध्ये 150 प्रश्न असतील आणि एकूण 225 गुण असतील. परीक्षेचा कालावधी 150 मिनिटांचा आहे. इंग्रजी भाषेची चाचणी वगळता ऑनलाईन चाचणी द्विभाषिक म्हणजे इंग्रजी आणि हिंदीमध्ये उपलब्ध असेल. अर्ज फी सामान्य, EWS आणि OBC प्रवर्गातील उमेदवारांना रुपये 600 अधिक लागू कर अधिक पेमेंट गेटवे शुल्क भरावे लागेल. SC, ST, PWD आणि महिला उमेदवारांना अर्ज फी म्हणून 100 रुपये भरावे लागतील. ऑनलाईन चाचणी घेतली गेली आहे की नाही आणि उमेदवार मुलाखतीसाठी निवडला गेला आहे किंवा नाही याची पर्वा न करता उमेदवारांनी नॉन रिफंडेबल अर्ज फी, सूचना शुल्क भरणे आवश्यक आहे. वेतन. निवडलेल्या उमेदवारांना 48,480 ते 1,35,020 रुपये पगार मिळेल. बँक ऑफ बडोदा भरती 2025साठी ऑनलाईन अर्ज कसा कराल? तर bankofbaroda.inवर बँक ऑफ बडोदाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मुख्य पृष्ठावर ऑनलाईन अर्ज करा लिंकवर क्लिक करा. अर्जातील सर्व आवश्यक फील्ड पूर्ण करा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि फॉर्म सबमिट करा. अर्ज सबमिट करा. अर्ज डाउनलोड करून प्रिंट काढा. तर अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.